सोने आणि चांदीच्या दरात मोठी घसरण. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सलग तिसऱ्या दिवशीही सोने घसरले. प्रमुख अपडेट्स. आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलर मजबूत झाल्यामुळे आणि नफावसुलीमुळे सोन्याचा भाव सुमारे दोन टक्क्यांनी प्रति दहा ग्राम तीन हजार पाचशे रुपयांनी घसरला आहे. आजचे दर अंदाजे चोवीस कॅरेट सोने एक लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे ते एक लाख साठ हजार पाचशे ऐंशी प्रति दहा ग्राम व बावीस कॅरेट सोने एक लाख छत्तीस हजार दोनशे दहा ते एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे प्रति दहा ग्राम. चांदीमध्ये मोठी घसरण. चांदीमध्येही मोठी घसरण झाली आहे. ऐतिहासिक घसरण झाली आहे असून ती बहात्तर हजार पाचशे रुपयांनी स्वस्त झाली आहे. कारण अमेरिकन डॉलरची मजबूती, अर्थसंकल्पाचा बजेट दोन हजार सव्वीस पार्श्वभूमीवर गुंतवणूकदारांनी केलेली विक्री ही मुख्य कारणे मानली जात आहे.